Player of the match. तर रायांचा आज मॅच होता.
ई उ
नाही नाही.
नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण मजेमध्येच असाल. तर आज आहे संडे, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या घरी नॉनव्हेज अंडी हेच बनत असतं आणि आमच्याही घरी तेच चालू आहे. राया गेल्या आहेत त्यांच्या क्रिकेटच्या मॅचसाठी.
तर सकाळपासून काही शूट केलेलं नाही आहे.
चला.
आज रविवार आहे. तर ही ट्रॉफी तुम्हाला दिसतीये, प्लेअर ऑफ the match. तर रायांचा आज मॅच होता क्रिकेट त्यांच्या ऑफिसचा, तर ते गेलेले आणि उन्हाचं दोन वाजता मॅच सुरू झालेला, आता चार वाजता संपल्या, घरी आले तर. आणि कसं मग किती रन काढले?
एक्केचाळीस रन, एक विकेट.
आणि अजून लास्ट टाइम पण एकतीस केले. लास्ट टाइम किती झालेले?
लास्ट टाइम केलं ते मी सहा बॉलमध्ये बावीस रन.
पण गेली मॅच तुम्ही हरला होता ह्यावेळेस.
मॅच लास्ट बॉलला हरलो होतो.
आज हां, त्यामुळेच प्लेअर ऑफ the match हा एक त्यांना ट्रॉफी भेटलेली आहे.
यावेळेस जिंकलो ना. एवढं रन केला मॅच काय जिंकणार ना.
आणि गेल्या वर्षी काहीच भेटलेलं नाही है ना?
गेल्या वर्षी काय नाही.
काहीच नाही. तर चला आता कुठे घेऊन जाणार आहेत?
वेळ काय गेल स्ट्रोक बघ ॲपवर
काय वेल्डन हनुमंत नाईक नवरे. ओके.
बघायचा स्कोरबोर्ड.
हां, कुठे घेऊन जाणार आहेत तुम्हाला आता मग? काय करताय?
तुला किती मॅच आजच्या मॅचच्या समोर
पण तुम्हाला असं नाही वाटत की तुम्ही ह्यावेळेस काहीच प्रॅक्टिस नाही केली तरी पण तुम्ही एवढे चांगलं हे करता, खेळताय? गेल्या वर्षी प्रॅक्टिस केलेली, पाय दुखत होते, मला चोळायला लावायचात, तरी पण एवढे चांगले रन नाही केले. पहिल्याच बॉलमध्ये कधीतरी एकदा आउट झालेले.
सोळा बॉलमध्ये एक्केचाळीस केलं ते.
हां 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 सोळा बॉलमध्ये एक्केचाळीस रन.
मुजामिलने अठरा बॉलमध्ये एक्केचाळीस आणि एक विकेट.
Okay, good. आणि हे मला काय म्हणायचं आहे, लास्ट इयर तुम्ही ना काहीच प्रॅक्टिस नाही केली तरी पण हे झालेलं. हां, कसं काय?
त्याला काय असतं प्रॅक्टिसला, आपल्याला लहानपणापासून खेळत आल्यामुळं प्रॅक्टिसची काय गरज लागते.
ओके.
आम्ही सात ओव्हरमध्ये एकशे वीस रन केले ते आणि त्यांनी सेहेचाळीस रन केले.
तुम्ही सगळे चांगले खेळले वाटते आज मग. तुम्ही व्हाईस कॅप्टन आहेत ना? वा वा, जिम्मेदारीने गेलेले उन्हाचं खेळायला.
चला बाजार.
हा ना.
तर आता आम्ही सर्वजण चाललेलो आहोत माझ्या मोठ्या मावशीकडे. तर तुम्हाला माहीतच आहे, तुम्ही एका माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, माझा भाऊ प्रदीप तो आर्मीमध्ये आहे आणि तो सुट्टीवरती आला होता. तर आता त्याची सुट्टी संपून तो चाललेला आहे परत, त्यालाच भेटण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. तर तो जाताना खरंच सर्वांना खूप दुःख होतं, पण काय करणार.
आपण कुठे आलो?
तुझ्यारी.
माझे पिवलं लागलंय.
आता तू बघ.
कुठे लागलं बाबू? माझी बाईला नको घेऊ, घेऊ नको तिला, घेऊ नको, नको, हात नको लाव, हात नको लाव.
हो, ते इतकं छोटं. हे बघ, हे बघ, दाखव तुला, दाखव तू. मी नुसतं
हो ना, हात नको लाव तिला.
मी काळजी घेऊ
नको काळजी घेऊ.
नुसतं इकडं घालवट.
काय
दाखवते.
खेळती बघ, तिला विचार बरं. बी कुठे आहे पिऊ? बी
मी बॉल बॉल कुठे आहे? आ? मी दाखवतो कुठे आहे.
घेऊ तू नको, तू नको.
मी हा
व्ही बघ, ती सांगती व्ही.
क्या बात है पिऊ. ई उ, ई बोलते. आता हे काय? हा, मला सांग. अं, हे काय? मला सांग काय
तू ती तिच्या मनाने सांगू दे, तू नको तिला विचारू. नको घेऊ तिची खेळणी बेबी. हा
हे काय? सांग. सांग मला.
नको नको,
सांग.
सांग ना पिऊ.
पिऊ.
बेबी बेबी वहिनी हानती आता.
सांग.
<laughs> कशाला पाडतोस तू?
सांग दे काय ना सांग.
काय बाबे, नको घेऊ पिऊच.
पिऊ. ह्याचं सांग, ह्याच्यात कोणता कलर पाहिजे सांग. पिवडी.
पिऊ बेबी कसं बघतय, कसं कसं पिऊ पिऊ करतय.
पिऊ. पिऊ.
पिऊ तू, पिऊ पिऊचे पप्पा, छोटा पप्पा पिऊचा. नको ना अभिनव, बघ किती हुशार आहे ती, सगळं घेती, ठेवून पण देतीये. तू करतोस का असं?
अजून काय? पिऊ. थांबत कर.
बघ सगळं ठेवून दिलं तिनं मनानं. तू घरी करतो का असं?
हं.
कोण बोललं?
माझी मम्मी.
मम्मी तर बोलते अभिनव वेड्यावानी करतो.
खोटं बोलते तुला.
मला खोटं बोलती ना ती?
हा.
हो, अभिनव खूप गुणाचं बाळ आहे आमचं. हो ना?
तर इकडे आमच्या घरातली दोन छोटे मुलं फोनशिवाय काही जेवत नाही आहे. त्यांना काही त्याच्यामध्ये कार्टून नंतर काहीतरी पाहायचं असतं तेव्हाच ते जेवतात. पूनम आणि प्रियंका दोघांना खाऊ घालताय. इकडे मावशी आणि दोन्ही पण मावश्या स्वयंपाक बनवत आहेत आणि मी मस्त बसले होते. ह्यांच्याकडे गेल्यावरती हे काय कोणी मला काही काम करून देत नाही, मग मी आपलं शांत इकडे तिकडे काहीतरी करत असते. तर सगळेजण जेवायला पण बसले तर आणि प्रदीप उद्या जायचा होता म्हणून तो जरा जरा शांतच होता, कारण त्याला करमत नाही जाताना वगैरे, साहजिकच आहे. आणि तो त्याला जायचं असेल तर बाकी कोणालाच करमत नाही घरामध्ये पण. पण आता देशाच्या सेवेसाठी जे त्यानं करतोय किंवा ते काय, आम्हा सगळ्यांना त्याच्यावरती खूप प्राऊड फील होतं, कारण की तो खूप चांगलं काम करतोय. आणि आम्ही आता तो गेलेला आहे, तर जो प जेव्हा तुमच्याकडे तो हा व्हिडिओ आला असेल तोपर्यंत तो गेलेला असेल. तर काही नाही, लवकरच भेटू आम्ही नंतर आता सुट्टीमध्ये आल्याच्या नंतर. तर इकडे सगळ्यांना नमस्कार वगैरे करून मावशीने हळदी कुंकू वगैरे लावून आता आम्ही निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. साई आणि पिऊचं फक्त खाली बसून असं वेड्यावानी करत होते खूपच. हे
दुसरं बघत नाही. आत्ताच आलेलो आहोत मावशीकडनं घरी. कुठं काय म्हणते? चला बाय बाय, या उद्या. प्रदीप गेले उद्या, आता तुम्ही सगळेजण तुम्हाला करमणार नाही. मावशी रडू रडू. बरं आहे, पिवडी तरी कमी आहे, पिऊ तरी इथं आहे. नाही नाही पिऊ तरी इथं आहे म्हणून तरी बरं आहे तिचं. हं, तरी पण वाईट वाटतं एवढं लावायचं. मारून येऊया.
नाही पिऊ. आई, आई. आई, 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 आई.
Code language.
तर साईच्या आणि रायाच्या इकडे कोड लँग्वेजमध्ये बोलणं चालू आहे. साई राया बोलताय दीदी माझी आहे आणि तो बोलत होता दीदी माझी आहे. तर तो रुसून बसलाय तिकडे आता गाडीच्या पाठीमागे. त्यानंतर तर रडत होता, मी त्याला घ्यायला गेलेली. तर असाच आजचा व्हिडिओ झाला. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. Thank you.